काँग्रेसने कॅडर कॅडर तयार करणाऱ्या संघटना सगळ्या त्यांच्या स्वतःच्याच संपून टाकल्या आहेत. काँग्रेस सेवा दल असेल किंवा इतर असेल. तुम्ही कॅडर कुठून आणणार की जे काँग्रेससाठी काम करतील खालती ग्राउंडवरती? अगदी तुमच्या ब्लॉक संघटना पण बऱ्याच ठिकाणी अस्तित्वात नाही आहेत. ही जी परिस्थिती महाराष्ट्रात झाली आहे त्याला तुम्ही कसं काउंटर करणार? तुम्ही का कॅडर कसं निर्माण करणार काँग्रेससाठीचा? कारण ते सगळं कॅडर त्या संस्थेशी निगडीत होतं एका पद्धतीने.
आम्ही मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होण्यापूर्वीच राष्ट्रीय पातळीवर आम्ही काही उपक्रम आणि कॅडरची प्रक्रिया सुरुवात केलेली आहे.
जे ट्रेनिंगचं तुमचं म्हण
मी ज्या मी ज्या हां ज्या संघटनेत काम करत होतो त्याच्यात सर्वोदय संकल्प शिबिरच्या अनुषंगाने मोठी प्रशिक्षणाची शृंखला आम्ही ऑलरेडी सुरू केली आहे. त्यासोबत देशभरात अशी चळवळीत काम करणारी किंवा या सगळ्या गोष्टींनी ज्यांना काम करायचं अशी एक मोठी टीम आमच्याजवळ तयार झालेली आहे. नेतृत्व संगम नावाचा एक शुद्ध स्वरूपाचा एक कार्यकर्ता प्रशिक्षणाचा एक एक शृंखला, एक सर्टिफिकेट कोर्स आमचा सुरू झालेला आहे. आता कदाचित थोडा हे सर्व सुरू करायला उशीर झाला असेल, मात्र देर आहे दुरुस्त आहे, आम्ही त्या रोजी करतो आहे आणि आणि लॉंग प्रोसेस आहे.
लॉंग प्रोसेस आहे,
मात्र याच्यामधली जी भारत जोडो भारत जोडो यात्रा जी झाली ही ही त्यातलाच एक महत्त्वाचा भाग होता.
मग पटकन पटकन चमत्कार नाही होणार. हां
आणि या ही जी बाजू आम्ही लढायची म्हणतोय, आता लढाईला सैन्य कुठून आणणार हा आपला प्रश्न आहे, पण ही ही लढाईच्या बाजूंनी लोक उभे राहायला तयार आहेत.
हो
आज भाजप ही वरकरणी संख्यात्मक दृष्टिकोनातून मजबूत जरी दिसत असली तरी ते धास्तावलेले आहेत. जर भाजप एवढी स्ट्रॉंग आहे, त्याच्याजवळ एवढे संसाधन आहे, एवढं चमत्कारिक नेतृत्व आहे, मग त्यांनी एका शिवसेनेच्या दोन शिवसेना का केल्या? त्यांनी एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी का केल्या? त्यांनी एवढे वेगवेगळ्या पक्षाचे काँग्रेसचे लोक घेऊन उभे करून त्यांना तिकीटं का दिले? ते मजबूत आहे, तर तुमचे कार्यकर्ते घ्या, तुमचे नेते घ्या, उभे करा, निवडणुका लढा, जोड जिंकून या. आजही काय प्रोजेक्ट काय तो टायगर बिगर मिशन मिशन जी ऐकू येते आहे, ही काय कशाला करताय? तुमच्याजवळ एवढा जर करिश्मॅटिक आहे तर.
नाही, पण प्रश्न म्हणजे पुढे जाण्यापूर्वी शिवसेनेच्या दोन शिवसेना कराव्या लागल्या, एनसीपीच्या दोन एनसीपी करायला लागली, काँग्रेसच्या एकच काँग्रेस ठेवून सुद्धा त्यांनी काँग्रेसला इथपर्यंत आणून ठेवला.
हो,
हा पण एक मुद्दा आहेच ना.
पण काँग्रेस आहे ना, काँग्रेसच आज एकमेव विकल्प आहे. त्याबद्दल आज टीका होती आहे, त्या टीकेचं स्वागत आहे, परंतु आशा जी आहे ती त्याच काँग्रेसकडून आहे. आज एकीकडे काँग्रेस आहे, एकीकडे बीजेपी आहे, ह्या दोन विचारधारा आहे आणि ही खरी लढाई ह्या दोन याची आहे.
मला मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही ज्याला विचारधारांचा विषय काढलाय म्हणून आणि तुम्ही नेत्यांबद्दल बोलताय म्हणून आपण त्या केडरबद्दल बोललो की तुमची जी एकेकाळची जी ताकद होती, ला ती ॲसेट जी होती ती आता लायबिलिटी झाली आहे तुमची.
म्हणजे की तुमचे सगळे नेते, संस्था, संस्थानिक, कारखाना, शिक्षण संस्था, दूध डेअरी, सूतगिरणी, बँका हे चालवणारे सगळे नेते आता तुमची सगळ्यात मोठी लायबिलिटी झाली आहे. बरं, त्यांना एक नोटीस आली की ते इमिजिएटली म्हणजे विचारधारा वगैरे वगैरे, म्हणजे तीन तीन पिढ्यांचं दोन एका घरामध्ये दोन दोन वेळा मुख्यमंत्रीपद दिलेली लोक सुद्धा झटक्यात पक्ष बदलून जातात.
नाही, हां
तर हे लायबिलिटी जे आहे तुमच्यावरची, तर ते
ट्रेनिंगची गडबड आहे काहीतरी काँग्रेसमध्ये.
नाही, ही ला ही लायबिलिटी झाली असं नाही मी म्हणणार, कारण मी त्याचा पहिला बेनिफिशरी असू शकतो.
हां हां
ही आता ऑपॉर्च्युनिटी निर्माण झाली की माझ्यासारख्या माणसाला झटकन पुढे येऊन बसायची संधी ही त्याच्यातून निर्माण होतीये.
हां हां पण तुम्ही तुम्ही आता हे जे नेते आहेत, म्हणजे मी आता नावं घेत नाही, खूप सारे नेते सोडून गेले, अगदी तुमचे दोन विरोधी पक्ष नेते सलग सोडून गेले, म्हणजे विखे पाटील असतील किंवा त्याच्यानंतर अजित पवार असतील, ठीक आहे, मुद्दा असा आहे. तर ह्या सगळ्या लोकांना म्हणजे या सगळ्या लोकांना तुम्हाला सांभाळायचं पण आहे एका बाजूला, कारण की त्या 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 जिल्ह्यामध्ये ते त्यांचा त्यांचा वर्चस्व आहे त्या संस्थांमुळे, आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला हे नवीन केडर तुमच्यासारखं सेम, ज्याचा काही आगापिछा नाही आहे, ज्याचा राजकारणाशी संबंध नाही आहे, ज्याच्या मागे कुठली संस्था संघटना नाही आहे, पक्ष नाही आहे, पैसा नाही आहे, त्यांना पण तुम्हाला संधी द्यायची, हे केवढं मोठं चॅलेंज आहे.
नाही, चॅलेंज हे आम्हाला पेलून दाखवावं लागेल, ते शब्दातून आम्ही पेलून दाखवू अशा वल्गना करण्यात काही अर्थ नाही.
हम्म हम्म
पण मी आपण सर्वजण आता मूल्यांकन करत असताना विधानसभेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने असणाऱ्या संख्येच्या बळावर तुम्ही आम्हाला आमच्याशी बोलताय किंवा बघताय बोलताय म्हणजे, परंतु त्याच्या थोड्या आधी झालेल्या लोकसभेच्या आकडेवारीकडे जर बघून आपण तेव्हाच्या वातावरणानुसार जर बोललो तर ही चर्चा वेगळ्या अंगाने जाते.
हम्म
त्या त्याच्यावर बोलायचं झालं तर नाना पटोले मुख्यमंत्री झाले असते मग.
ते आता जर तरला काही अर्थ नसतो, त्यामुळे तसं झालं असतं तर चांगल्याच गोष्टी झाल्या असत्या त्या आणि स्वागतार्हच होतं. मात्र एका निवडणुकीतून दुसऱ्या निवडणुकीत लगेच पाठोपाठ झालेल्या निवडणुकीमुळे लगेच डिफेन्स मोडवर आम्हाला जाण्याची आवश्यकता आहे. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या दरम्यान काही गोष्टी चुकल्या, काही गोष्टीचे ॲनालिसिस आकलन आम्ही करून घेऊ शकलो नाही, हे हे सत्य आहे. आणि ते वातावरण जे बदललं म्हणजे या दोन याच्यामध्ये काही कोणता राष्ट्रीय फॅक्टर नव्हता, कोणता करिश्मॅटिक काही फॅक्टर नव्हता. त्याच्यामध्ये काय म्हणू शकतो आपण की लोकशाहीच्या अनुषंगाने त्याच्यात खूप वारेमाप संसाधनं वापरल्या गेली. मी त्याच्यात विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष असा भेद करणार नाही, कारण तसं बोलणं हे, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर निवडणुकांमध्ये आपल्याला यावेळेस संसाधनाचा वापर दिसला, त्याचाही प्रभाव दिसला नाही. निकाल हे जरूर आमच्या विरोधातले गेले, सोय म्हणून मला त्याच्यावर सांगता येईल की याच्यामुळे त्याच्यामुळे, पण या या दोन निवडणुकीत आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या आधारावरही बोलण्याची फार मोठं शक्ती आहे.
तुमचं
किंवा आपण पुन्हा मी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीकडे आपल्या लक्ष वेधेल की जेव्हा पुलवामाचा बॉम्बस्फोट झाला नव्हता तेव्हा देशामध्ये आता मोदी निश्चित घरी जाणार, त्यांच्या शंभर जागा पण येणार नाही, हे सर्रास सगळं आपण तेव्हा बोलत होतो, तशी मांडणी होत होती.
हम्म.
पण एक बॉम्बस्फोट झाला आणि पूर्ण चित्र बदललं. तर याही गोष्टींकडे मला आपलं लक्ष वेधायचं आहे की हे हे आतून लोक या विचाराकरता तयार आहेत. जो ही आयडिया ऑफ इंडिया जी आहे, जे संविधानाचा जो विचार आहे, या विचाराच्या अनुषंगाने बळ देण्याकरता लोक मोठ्या प्रमाणावर तयार आहेत.